सामन्याला सुरुवात होते. मैदान क्रमांक 1 वरती रायवाडी आणि काळभैरव उडदवणे. काळभैरव उडदवणे संघाचा हा मूर्ती लहान पण कीर्ती महान. चढाई बहादर चढाई करतोय, रिक्त असते मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर रायवाडी संघाकडून. कबड्डीचा मोठा थरार, भव्य अशी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी अमितदादा घाग यांच्या वाढदिवसानिमित्त रोहा तालुक्यामध्ये रोड बुद्रुक गावच्या या क्रीडांगणावरती पार पडते ती. या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वरती चढाईसाठी येतो तो करण, काळभैरव उडदवणे संघाचा खेळाडू. पाहूया, एक नावाजलेला खेळाडू म्हणून याच्याकडे सगळे पाहतात असा हा खेळाडू रायवाडी संघाच्या क्रीडांगणावरती खेळतोय. रिक्त असते मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई बहादर चढाई करतोय काळभैरव उडदवणे यांच्या क्रीडांगणामध्ये. पाहूया, 7-1, 7 विरुद्ध 1 अशी लढत देतोय तो. आणि मैदान क्रमांक 2 वरती सुद्धा चुरशीचा सामना, बादशाह विरुद्ध दाटाव, दोन्ही संघामध्ये पाहायला मिळते ही झुंज मैदान क्रमांक 2 वरती.
काहीसा बदल.
थोडं इको द्या ना नॉर्मल.
Hello hello hello.
उशिरा आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी मैदानावरती चालू असलेले सामने दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना आहे. मैदान क्रमांक 1 वरती काळभैरव उडदवणे आणि रायवाडी. मैदान क्रमांक 2 वरती तलागर सॉरी भातसई आणि दाटाव या दोन्ही संघामध्ये.
पंचांचा निर्णय हा अंतिम मानला जाईल. सर्व खेळाडू यांनी याची दक्षता घ्यायची आहे. पंचांचा निर्णय हा अंतिम मानला जाईल. स्पर्धा मित्रांनो आपलीच आहे.
एक हा जो सामना पुकारला होता त्यामध्ये काहीसा बदल होतोय. सामना बदल होतोय. ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान वाशी विरुद्ध गावदेवी रोड बुद्रुक हा सामना होईल. क्वार्टर फायनलचा पहिला सामना. काहीसा बदल होतोय लॉट्स मध्ये. गावदेवी रोड बुद्रुक, जय हनुमान वाशी.
मैदान क्रमांक 2 वरती मात्र भातसई आणि दाटाव दोन्ही संघामध्ये काटे की टक्कर, इन बिटवीन काटे की टक्कर दोन्ही संघामध्ये पाहायला मिळते. एका साईडला आहे धीरज तर एका साईडला आहे राज. पाहणार आहोत दोघांची या ठिकाणी खेळी कशी पाहायला मिळते, आमच्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मैदान क्रमांक 2 वरती गुणलेखिका आहे 4-3.
अजय मोरे, रोहा तालुक्याचा एक जबरदस्त अजिंक्य सितारा.
जबरदस्त शरीरयष्टी लाभलेला हा चढाई बहादर रायवाडी संघाचा जर्सी नंबर 3 परिधान केलेला खेळाडू हा काळभैरव उडदवणे यांच्या क्रीडांगणामध्ये खेळतोय. पाहूया 7-1, 7 विरुद्ध 1 अशी लढत देतोय हा चढाई बहादर, परंतु रिक्त असते मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर उडदवणे संघाचा हा खेळाडू. पाहूया आणि खरोखरच लादेने गुण टिपण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न मात्र सक्सेसफुल होत आहे. एक गुणाची भर करतोय आपल्या संघाच्या गुणलेखिकामध्ये. त्याला प्रत्युत्तर ज्याच्या चढाईला धार तोच संघाचा कर्णधार. मला असं वाटतं जर्सी नंबर 3 बनेल परिधान केलेला हा चढाई बहादर चढाई करतोय.
प्रेक्षकांना मात्र सामन्याचा आनंद अतिशय खरोखरच चुरशीची लढत पाहायला मिळते ते भातसई आणि धाटाव संघामध्ये. पाहूया.
ज्यांना पुकार दिलेला आहे त्यांनी लक्ष द्या. गावदेवी रोड बुद्रुक, जय हनुमान वाशी हा क्वार्टर फायनलचा पहिला सामना आहे. ग्राउंड नंबर 2 वर होईल. बाकी पुकार आपण कॅन्सल केलेले आहेत. पुढील पुकार आम्ही तुम्हाला देतोय. गावदेवी रोड बुद्रुक, जय हनुमान वाशी क्वार्टर फायनलचा पहिला सामना.
मैदान क्रमांक 2 वरती दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना पाहायला मिळतोय भातसई विरुद्ध धाटाव. दोन्ही संघामध्ये अतिशय रोमांचक सामना त्या ठिकाणी झालाय तो. 5 आणि 4 अशी गुणफलिका आहे. धाटाव संघाकडून चढाईसाठी 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई बादल पाहूया किती गुण आणतोय तो. सुंदर असा खेळ उजवीकडून डावीकडे आणि आता मात्र सुंदर अशी
ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान वाशी, ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान वाशी, गावदेवी रोड बुद्रुक क्वार्टर फायनलचा पहिला सामना ग्राउंड नंबर 2 वर.
त्यानं क्षेत्ररक्षण.
तर ग्राउंड नंबर 1 वर सापया वरसगाव विरुद्ध भैरवनाथ यशवंतकार आपला सामना ग्राउंड नंबर 1 वर. आपल्याला पहिला पुकार.
कोण जिंकणार आणि कोण हरणार या भव्य अशा स्पर्धेचा बाहुबली कोण होणार हे मात्र आमच्या प्रेक्षकांना पाहण्याची उत्स्फूर्तता या ठिकाणी लाभलेली आहे. आणि मी घेऊन चलतो मैदान क्रमांक 2 वरती अतिशय चुरशीची लढत. 5 and 5, 5-5 अशी गुणफलिका आहे. धाटाव आणि भातसई. चढाई मात्र सुंदर पाहायला मिळते. धाटाव संघाचा हा चढाई बहादर अजय मोरे रिक्त असते, मागे परततोय.
लाजवाब 5-5 असा गुणफलक मैदानावर पाहायला मिळतोय. किती गुणांची लढलूट करतोय पाहणं रंजक ठरेल.
सॉरी, इसको बोला एक बजा.
हो हो, धीरज खरिवले आणि धीरज खरिवले याचा वारू रोखला गेलाय. टाळ्यांचा गजर.
धीरजला लावले. धीरजला लावले. धीरज घाबरते रे.
आवाज द्या इको आले, थोडासा इको द्या ना, द्या थोडा आवाज.
हॅलो हॅलो चेक.
हा त्या पाहिजे हो
काही वारू रोखला गेला.
काय जवळी लगेच
चेक करा, चेक करा.
धीरज खरिवले याचा वारू रोखला गेलाय. काय म्हणावं या खेळीला.
ते पण
सामना चुरशीचा होईल.
असतात असतात.
नवयुवक सोनार सिद्ध धाटाव.
मी मगाशीच म्हटलं होतं की दोन्ही संघ नावाजलेले संघ आहेत आणि विशेष म्हणजे दोन्ही संघ हे रोहा तालुक्यातीलच आहेत आणि अनेक फायनल्स मारलेले हे दोन्ही संघ आहेत. एका बाजू हॅलो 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 हॅलो
हॅलो, लाजवाब ही स्पर्धा.
आई ग पांढरा.
पण बरोबर लावलं हा? लोन प्यारा बोल.
हा.
तो वाराट बघा आम्ही कसं या लावली ना जाम वाटावं.
पासा लोन टाकते तापवलं तर.
लाव रे. काय करत
ते बाहेर ना पब्लिक बोलून गेम तापवता फुकटचा.
हे काय काय ते तो सांगतोय पण काय करायला पाहिजे ती कॅच बघ. हे बघा बोलताय कॅच मारायला पाहिजे होती. हो ना,
हॅलो चेक. एक लाजवाब सामना.
त्यांची लेवल रे ती.
गुणफलक व्यवस्थित सांगा खेळाडूंना. अजय मोरे दुसरीकडे आशिष मोरे.
13-5 काय झाला आपला.
होतोय पुन्हा एकदा सुरुवात. तर असे नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अजय मोरे हा सितारा आहे नवयुवक सोनार सिद्ध धाटाव संघाचा. अनेक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व काय चकवा दिलाय. यश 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 संपादन करतोय, मात्र रोखला गेलाय वारू. काय क्षेत्ररक्षण आहे भातसई संघ. पण सामना हा चुरशीचा होईल, अजून वेळ बाकी आहे. ग्राउंड नंबर 2 1 वर पांडबादेवी रायवाडी विरुद्ध काळभैरव उडधवणे हा सामना. जयत राय क्वार्टर फायनलचा पहिला सामना ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान वाशी गावदेवी रोड बुद्रुक. तर ग्राउंड नंबर 1 वर सापया वरसगाव विरुद्ध भैरवनाथ यशवंत खार हा सामना होईल क्वार्टर फायनलच्या या लढती. जरा विचार करा याच्या पुढचे 4 संघ कोणते असतील. जबरदस्त क्वार्टर फायनल पाहायला मिळतील हो तुम्हाला.
चल लाव लाव चल.
ज्या संघांना तयारीत राहा, तिसऱ्या पुकाराला यावं लागेल.
लावा चल. लावा.
सहकार्य करा आता तरी. आणि सापया वरसगाव भैरवनाथ यशवंत खार आपण सुद्धा जयत राहा.
लावलं. आईला नेलं पासा नेलं.
विजयाचा शिवधनुष्य 7-7
3-2.
ते म्हणतात राहू दे, खपाचा नाही पॉईंट आम्हाला.
निघालाय. धीरज खरवले. क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा पाऊस होईल.
ते पण हसतात संख्या हसतात ते पण पाटत.
नवयुवक सोनारशीचा धाटा आपल्यासाठी सुपर टॅकलची नामी संधी. चढाई करतोय एक भरभक्कम धीरज खरवले. वादल आहे हा खेळाडू आहे. रांगडा मात्र माघार घेतोय.
एवढी माणसं तिकडे बघताय.
7-7.
हा इकडं बघा गेम कसला.
आजच्या दिवशी होईल का हो गुगुना फुला?
डाय होती बोलता आम्ही हे बघ मामा काय सांगतात संख्या डाय होती.
दोन्ही संघ तुल्यबल आहेत हो.
केसांना लावायची डाय.
तिकडे 7-15, इथे 7-7.
जा शाबास एक हान संगीला हान.
संजीवनी आणावी लागेल नवयुवक सोनारशी धाटाव. अजय मोरेला संजीवनी द्यावी लागेल आणि त्याच खेळाडूचा वापर केला जातोय स्वयंभू भासे संघाकडून.
हा
केतन चढाई करतोय. अतिशय शांतपणे चालू असलेला हा सामना होईल. टाळ्यांचा गजर होईल.
ते
विजयाचा शंखनाद याच मैदानावर होईल. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दोन्ही संघाकडे आहे. हलकासा आकार द्यावा लागेल. रणशिंग फुंकलं गेलंय. वनवा पेट घेतोय. आग लागलेली आहे मैदानावर. आली आली रे आली, आता तुझी बारी आली.
आले
आणि आता धाटाव संघ बोलते माझी सटकली. यश यश ओ हो, यशस्वी झाला धीरज करिवले.
आई सवली धरून घ्या पटत घ्या संख्या. हो. याय काय बोलता ऐकायचं नाही. दादा हसल बघ पाठीवर पाठीवर हसतोय हो तो.
चला सनी आपल्या संघाला घ्या. सनी सुद्धा एक जबरदस्त खेळाडू आहे. पुन्हा एकदा धीरज, धीरजच्या जबरदस्त रांगड्या चढाया, परंतु क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत धाटाव संघ सुद्धा माघार नाही घेणार.
अरे नको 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 ते बोलता राहू दे.
वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतील दात ही कबड्डीवाल्यांची जात.
लावा रे, लावा रे,
गुणफलक आजच्या दिवसात होईल का हो?
आहे.
आता मात्र व्यूह रचना आखावी लागेल. काही कान मंत्र, जिसकी अलग सोच वही है कोच. संघ प्रशिक्षक आता मात्र आपल्या डोक्यात ताण देणार आणि काहीतरी गनिमी कावे रचले जाणार.
लावा.
मजा आली वा सामना पाहण्यासाठी. पैसा वसूल झालाय रोहा नगरीमध्ये. हाय व्होल्टेज मुकाबला आहे, काटेकी टक्कर आहे. शेवटची 4 मिनिटे सामना अधिकारी यांचा इशारा आलेला आहे. हो हो हो,
राहू दे त्यांना, राहू दे, पॉइंट तो सांगतोय.
इशारा हातवर करून देतोय जवा पंच, तुंबानी धावतोय सरपंच. जबरदस्त शेती. पुन्हा एकदा धीरज हा मोहरा मैदानात चमक. देवाने सर्वांना हिरा म्हणून जन्माला घातलंय, परंतु एक अट मात्र नक्की घातले, जो झिजेल तोच चमकेल. कोण चमकणार मैदानात? अजून वेल बाकी आहे, अजून खेळ बाकी आहे. आशिष मोरे आज का शांत आहे?